नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खामगावात नटराज उद्यानात अवैधरित्या झाडांची कत्तल, पर्यावरण प्रेमींमध्ये रोष. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नटराज उद्यानाचे नगरपालिकेतर्फे नूतनीकरण करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. काम करत असताना कंत्राटदाराने निर्दयीपणे उद्यानात उभ्या असलेल्या जुन्या झाडांची वृक्षतोड केल्याने पर्यावरण प्रेमींमध्ये रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे कत्तल झालेल्या झाडांना श्रद्धांजली देण्यासाठी सर्व पर्यावरण प्रेमी एकत्र येऊन श्रद्धांजली अर्पण केली आहे. खामगाव शहराच्या मध्यवर्गीय भागातील नटराज उद्यानमध्ये 29 मेच्या पहाटे मोठ्या प्रमाणावर झाडांची निर्दयीपणे कत्तल करण्यात आली. कटरच्या सहाय्याने 5 ते 6 पौड भरगच्च आणि वर्षानुवर्षे उभ्या असलेल्या वृक्षांचा बिमोड करण्यात आला. ही कारवाई इतक्या गुपचूप पद्धतीने पार पडली की सकाळी फिरायला आलेल्या नागरिकांनाच धक्काच बसला आणि निसर्गाचा श्वास एका रात्रीच कापला गेला होता. यासाठी उद्यानमध्ये खामगाव शहरातील पर्यावरण प्रेमींनी कत्तल करण्यात आलेल्या झाडांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सामाजिक संस्था तसेच पर्यावरण प्रेमी संस्थेच्या वतीने या प्रकाराचा तीव्र निषेध करण्यात आला.
वृक्ष कत्तल करण्यात आली आणि त्याच्या शोकसभेसाठी सकल सामाजिक संघटना या ठिकाणी एकवटल्या आहेत. रात्रीच्या अंधारात सूर्योदयापूर्वीच ही झाडं कापून त्याची जी सामुग्री होती ती सामुग्री सुद्धा या ठिकाणाहून गायब करण्यात आली. जर ही घटना दिवसाच्या उजेडात जर करण्यात आली असती तर यावर कधीच कोणी शंका घेतली नसती. परंतु मग तुमचं जर काम जर वाईट होतं तर मग त्या रात्रीच्या अंधारात ह्या तुम्ही कारवाया का बरं केल्या अशी शंका व्यक्त होत आहे. तर सकल सामाजिक संघटनांचा याला विरोध आहे आणि या ठिकाणी जेवढे काही पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी, पक्षीप्रेमी, जलप्रेमी जमलेले आहेत त्या सर्वांचाच या कारवाईला मनोमन विरोध आहे. अशी कारवाई पुन्हा या शहरात घडू नये किंवा या शहरातील जे ग्रीन झोन आहेत, ज्याला आम्ही बगीचे म्हणतो, या बगीचांमध्ये अशा प्रकारची दुर्घटना पुन्हा होऊ नये किंवा 50 वर्ष पेक्षा जास्त वय असलेल्या झाडांची कत्तल करण्याकरिता वृक्ष प्राधिकरण समितीमध्ये जे कोणी लोक असतील त्यांचा एक पंचनामा घेऊन त्यांचा पुन्हा सल्ला घेऊन अशी कारवाई करण्यात यावी, अन्यथा त्यावर शासनाने कडक कठोर कारवाई करण्यात यावी, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.